सेवकाचा दहा वर्षाच्या मुलावर शाळेमध्ये लैंगिक अत्याचार. नांदेडमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. सेवकाने शाळेमध्येच दहा वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केला. शहरातील ज्ञानमाता विद्याविहार या शाळेत असणाऱ्या बावन्न वर्षीय सेवकानं दहा वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केला. पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी सेवकावर गुन्हा दाखल करण्यात आला. साबसिंग मुन्नालाल मच्छल या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. दहा वर्षीय मुलगा स्टोअर रूमकडे सामान ठेवण्यासाठी गेला असता आरोपी जो त्याच शाळेत सेवक असणारा साबसिंग याने पाठीमागून जात त्या मुलावर लैंगिक अत्याचार केला. सदरील घटना ही त्या मुलानं आपल्या आई वडिलांना सांगितली. त्यानंतर पालकांच्या तक्रारीवरून विमानतळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक दहा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या विरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्याने छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडला आहे?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे.
सर, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असंही बोलले की शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई केली पाहिजे.
हा, तो आता तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कार कायदेशीर कारवाई करू.
सर, इतर शाळांना काय आवाहन कराल सर?
आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्षापासून होता?
हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः वीस वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता.
हिस्ट्री काही क्राईम वगैरे आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी?
ते चेक करतोय आता.
काय पद आहे सर? काय पद?
सेवक सेवक आहे.
हा सेवक पदावर.
Okay, thank you.
Thank you.
Loknayak news करता मनोज मनपूर्वे, नांदेड. Loknayak news.